नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव, प्रसिद्ध बैलगाडी मालक, जागतिक विजेता पहलवान म्हणून ज्यांची ओळख आहे ते पहलवान विलासदादा देशमुख. दादा नमस्ते.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, आज अचानक मुलाखत देण्याचं कारण काय?
अ, काय आलं, गेले आठ दहा दिवस आपण महाराष्ट्राचा बहुचर्चित असलेला आणि तमाम बैलगाडी मालकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा मोठा लक्षा हा बैल त्याच्या वृद्धापकाळानं आज थोडीशी त्याची परिस्थिती गंभीर झालेली आहे आणि तो म्हणजे उठबस कमी झालेली आहे, त्याचा आहारही कमी झालेला आहे आणि त्याच्या परतीच्या प्रवासात अनेक बैलगाडी मालक चालक आज त्याला भेटून येत आहेत. तर त्याच अनुषंगानं त्या बैलानं त्याच्या वेगाच्या जोरावर सबंध महाराष्ट्रात त्याचं नावलौकिक, त्याच्या मालकांचं नावलौकिक क अं, मिळवून दिलं होतं. तर अशा मोठा लक्ष्या या बैलाच्या बाबतीत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं काही ठोस पावलं उचलून त्याचा संघटनेच्या वतीनं सन्मान व्हावा या दृष्टिकोनातून विचार विनिमय झाला आणि त्या अनुषंगाने आज मी बाईट देण्यासाठी इथं आलेलो आहे.
आ, तर अजून अ, कशा पद्धतीने मग चर्चा झाली, कुणी कुणी तुम्हाला या चर्चेमध्ये सहभागी झालं होतं, काय निर्णय झाला त्या चर्चेमध्ये?
काय आलं, गेले तीन चार दिवस मा माझा एक अ, मनातील विचार होता की संघटनेच्या वतीनं त्या बैलाचा गौरव झाला पाहिजे. त्या अनुषंगानं माझ्या डोक्यात सकाळी असा विचार आला की या बैलाचं नाव आज अजरामर आहे, ते सुवर्ण अक्षरांनी या बैलगाडी क्षेत्रात लिहून ठेवलेलं आहे. जर तीन फेऱ्याचं मैदान असेल किंवा बिनजोडचं मैदान असेल, त्या बैलाचा अ, म्हणजे इतिहास असा आहे की त्या बैलानं गट, सेमी, फायनल सगळ्या गाड्या अर्ध्या रानात ठेवून त्यानं विजय प्राप्त केलाय. तशाच पद्धतीनं बिनजोडलाही खालून जरी उशीर म्हणजे मागून सुटली गाडी तरी पुढं चार पाच छकडीच्या अंतरानं त्याने शर्यती केलेल्या आहेत. आणि बैल तो फ- म्हणजे ज्या काळात होता त्यावेळी प्रसिद्धी माध्यम कमी होती. त्यावेळी आज जी प्रसिद्धी माध्यमाचा जो जोर आहे त्याचा पाच टक्के पण त्यावेळी नव्हता. त्यावेळी तो बैल अतिशय उत्कृष्ट दर्जाचा होता आणि त्या बैलाविषयी काहीतरी आपल्याला केलं पाहिजे. त्या बैलाचा आज तो आपल्या शेवटच्या परतीच्या प्रवासाकडे असताना त्याचा गौरव संघटनेच्या वतीनं केला जावा या दृष्टिकोनातून मी आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे, कार्याध्यक्ष दत्ताभाऊ गायकवाड, उपाध्यक्ष आनंदराव अप्पा मोहिते, त्याचबरोबर बाकी इतर सगळे वरिष्ठ आणि काही ठा- ठराविक तालुका कमिट्या ज्यांना शक्य झालं त्यांच्याशी संपर्क साधून मी माझ्या मनातील जे काय विचार आहे ते त्यांच्यापाशी मांडले आणि त्यांनी त्याला क्षणाचाही विलंब न देता त्यांनी होकार दि- दिला आणि त्याकडं आम्ही आज त्या दृष्टिकोनातून बाईट देतो आहोत.
दादा, आता हा जो पुरस्काराचा सोहळा आहे, त्याला जो हा पुरस्कार दिला जाणार आहे, तर तो किती तारखेला आणि कुठं कसं कार्यक्रम असणार आहे?
काय आहे, तो कार्यक्रम ह्या दसऱ्याच्या आज तीस तारीख आहे, परवा दिवशी दोन तारखेला दसरा आहे, जो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त समजला जातो. तर त्या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर दोन तारखेला बरेचसे बैलगाडी मालक किंवा सर्वसामान्य लोक हे नवीन काहीतरी खरेदीच्या किंवा त्यांच्या घरात शुभकार्य असतात, तर तो दिवस सोडून त्याच्या दुसऱ्या दिवशी तीन तारखेला अखिल भारतीय संघटनेच्या वतीनं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेत जेवढे घटक आहेत ते सर्वांना महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांनी वाटेगाव येथे उपस्थित राहावे. वेळ आपल्याला कळवली जाईल. साधारणतः वेळ ही दुपारचीच असेल, एक दीड वाजताची, जेणेकरून सगळ्यांना पोहोचण्यात कोणताही विलंब होणार नाही. आणि आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं त्या सप्त हिंद केसरी लक्षाला, ज्यानं त्याच्या कारकिर्दीत अति अल्प काळात नाव करून ठेवलं, मला वाटते आजच्या युगात जर तो असता, ह्या चार पाच वर्षात जर तो धावला असता तर त्यानं ह्या चार पाच वर्षात प्रत्येक हिंद केसरी किताबावर त्याचं नाव कोरलं असतं. आणि म-, अ, कुस्ती सम्राट पैलवान असलम काजी यांच्यासारखा तो एक पन्नास गदींचे एकावन्न गदींचे मालक अस-, असलम काजी आहेत, त्यांनी एकावन्न गदा मिळवलेल्या आहेत. तशा प्रकारे चाळीस ते पन्नास किताब त्याच्या नावावर करून ठेवले असते. तर त्या लक्षाला आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राचा जीवन गौरव पुरस्कार देऊन त्याचा सन्मान करणार आहोत. आणि त्याचबरोबर त्यांचे मालक म्हणजे किरण राऊत आणि उत्तम भाऊ वाटेगाव यांचाही तिथं सन्मान करणार आहोत.
दादा, ज्यावेळेस <clears throat> social मीडियावरती अचानकच अ, सप्तहिंद केसरी मोठ्या लक्षाची चर्चा सुरू झाली, त्यानंतर न कुठेतरी त्याचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी पाहिले असतील, एक बैलगाडी मालक म्हणून तुमच्या मनातनं काय दाटून आलं?
नाही, मनात बघा, अ, जन्माला येणारा प्रत्येक घटाला जीवन आणि मरण हे अटळ आहे. पण त्यानं जे केलं, त्याच्या माणसानं आपल्या आयुष्यात काय करायचं असतं ते नाव कमवून ठेवायचं असते. खाशाबा जाधवांनी एकोणीसशे बावन्न साली हेलेन्स्की ऑलिम्पिकमध्ये भारताला वैयक्तिक प्रकारात पहिलं पदक मिळवून दिलं. आज ते नाव अजरामर राहिलं. तशाच पद्धतीनं मोठ्या लक्षाने त्याच्या वेगाच्या जोरावर आज स्वतःचं नाव, स्वतःच्या मालकाचं नाव आणि त्या गावाचं नाव अजरामर करून ठेवलंय, जेणेकरून इथून पुढच्या दोन पिढ्या त्याचं नाव कोणीही विसरणार नाही, असं कार्य त्या लक्षानं करून ठेवलंय. आणि त्या अनुषंगानं आम्ही विचार केला की त्याचा कुठंतरी संघटनेच्या वतीनं सन्मान झाला पाहिजे, म्हणून मी ही संकल्पना सगळ्यांसमोर मांडली आणि प्रत्येकानं त्याला, अ, तात्काळ होकार देऊन मला बाईट टाकण्यासाठी सांगितलं.
दादा, पुरस्काराचं स्वरूप कसं असेल?
पुरस्काराचं स्वरूप म्हणजे त्या बैलाचा आजवर आजपर्यंतचा त्याच्या, अ, शर्यत क्षेत्रातील इतिहास थोडासा त्या मानपत्रात नमूद करून ते मानपत्र आम्ही त्या, अ, म्हणजे उत्तम भाऊ आणि किरण राऊत यांना बहाल करणार आहोत. त्याचबरोबर त्या बैलाचा फेटा बांधून, हार फेटा घालून आणि मोठ्या लक्षाला मानपत्र फेटा घालून हा, त्याचबरोबर त्याला एक चांदीची गदा जी कायमस्वरूपी आठवणीत राहील अशा पद्धतीने त्याचा सत्कार केला जाणार आहे.
या अ, पुरस्कार अ, समारंभासाठी कोण कोण उपस्थित राहणार आहेत?
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक, बैलगाडी चालक, बैलगाडी संघटनेचे सर्व घटक, बैलगाडी संघटनेचे वरिष्ठ आणि जे कोण लाईव्ह टेलिकास्टवाले असतील, न्यूज चॅनलवाले असतील, न्यूज रिपोर्टर असतील, ते सर्वजण तिथे उपस्थित राहणार आहेत.
<clears throat> दादा, एखादी जुनी आठवण मोठ्या लक्षाची आणि छोट्या लक्षाची तुम्ही स्वतः प्रत्यक्षात पाहिलेली?
मी स्वतः मोठा लक्ष आणि छोट्या लक्षाच्या बाबतीत पाहिलेली एक आठवण असेल तर ती पुसेगावचं मैदान. गट पास गाडीनं मो चांगल्या अंतरानं केला, पण सेमीला गाडी म्हणजे कडनं निघाली. कडनं निघाल्यावर डावीला छोटा लक्ष बाहेरून पळाला, उजवीनं मोठा लक्ष आतून पळाला आणि कडनं पळून त्यांनी सेमी पास केला आणि त्या मैदानात त्यांनी एक नंबर केला होता फायनलला.
त्यावेळेसचा हिंद केसरीचं किताब
त्यावेळेचा हिंदकेसरीचा मान. आणि त्यावेळी जेवढ्या आता हिंदकेसरी महाराष्ट्र केसरीची मैदानं जास्त प्रमाणात होतात तेव्हा तेवढी नव्हती. मोजकीच दोन तीन मैदानं कोरेगाव, पुसेगाव आणि एखाद दुसरं मैदान असू शकतं, म्हणजे माळशिरसचं किंवा निंबूतचं, अशा मैदानात हिंदकेसरी किताब मिळत जायचा.
ठराविकच मैदान. अ, दादा, अ, अशा पद्धतीनं एखाद्याने मैदान गाजवलेल्या एका नामांकित अ, बैलाचा पहिल्यांदा सत्कार होतोय का?
महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासातील, महाराष्ट्राच्याच नाही पण किंबहुना भारतात जरी काही बैलगाडी शर्यतीचे प्रकार असतील त्यातला पहिलाच सोहळा आहे. आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना ही अशाच ह्या बैलगाडी क्षेत्रात एक चांगली चालना, चांगली दिशा दे देण्याचं काम करत असते. आता वैशिष्ट्य एक बैलगा ह्या मोठा लक्ष आणि छोटा लक्ष सांगायचं तर ज्यावेळेस संघटना स्थापन झाली, संघटनेचा लोगो आम्ही तयार केला. त्या संघटनेच्या लोगोवर कोणत्या बैलाचा फोटो घ्यायचा धावताना, तर तो मी मोठा लक्ष आणि छोटा लक्षाचा फोटो सर्वांसमोर मी ती संकल्पना मांडली की ज्या बैलांनी अजरामर नाव करून ठेवलेले त्यांचा फोटो आपण त्या लोगोवर घेऊ आणि तोच फोटो सिम्बॉलवर आहे बघा तुम्ही, मोठा लक्ष, छोटा लक्ष आणि उत्तम भाऊ वाटेगावकरांचा.
मित्रांनो, अतिशय सुंदर असा हा पुरस्कार अ, जाहीर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील तमाम अ, बैलगाडी चालक मालक, महाराष्ट्रातील नव्हे तर तमाम अ, हिंदुस्थानातील तमाम बैलगाडी चालक मालकांसाठी ही आनंदाची बातमी आहे. अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अ, सचिव जागतिक विजेता पहलवान विलासदादा देशमुख यांनी या संदर्भातली महत्वाची ही घोषणा केलेली आहे. आता आपल्या समवेत अ, बैलगाडी शर्यत क्षेत्रातले प्रसिद्ध बैलगाडी मालक म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे दैवत शेठ गोवेकर. अ, दादा नमस्ते, काय सांगाल आज अ, ही घोषणा तुमच्या अ, म्हणजे फार्म हाऊसवरनं केली जाते, काय अभिमान कसा आहे तुम्हाला?
नमस्कार. नाही, पैलवानांचा सकाळी फोन आला, म्हणले असा असा निर्णय घ्यायचा, तर मग निर्णय असा घेतला की ती प्रत्येक गाडा मालक लक्षात ठेवतील, स्मरणात राहिला असा निर्णय घेतलाय. तर म्हणलं चांगला निर्णय आहे. म्हणले लोणंदला येतोय तर मग घेऊ बाईट, मग असं त्याच्यामुळे निर्णय झाला.
लक्षाविषयी काय सांगाल, मोठ्या लक्षाची एखादी आठवण?
आता मोठ्या लक्षाला मी लहानपणापासून बघितला, ज्यावेळेस भाऊंना घेतला, अं, आपल्या ह्या वाघवाडीच्या संतोष मामाकडनं घेतला त्यांच्याकडून, तेव्हापासून मी लक्ष बघितलाय. लक्ष आमच्या पायऱ्यात सुद्धा पळायला लहानपणी, ज्यावेळेस बंदीत होतं, सुरुवातीचा काळ लहान होता लक्ष, त्यावेळेस बंदीत आमच्या इकडे पिसरुटीच्या मैदानावर बिनजोड व्हायच्या आणि कुसूरच्या फाटीवर, त्यावेळेस लक्ष आमच्या पायऱ्यात पळून चांगल्या मोठ्या गाड्या आम्ही जिंकल्या त्यावेळेस.
हा पुरस्काराचा अ, जो उपक्रम राबवला गेला आहे, पहिल्यांदाच अ, हा पुरस्कार जाहीर केला जातोय, हे कसं पाहताय? एक बैलगाडी मालक म्हणून तुम्ही कसं पाहताय?
हा पुरस्कार आहे ना, हा बैलगाडी क्षेत्रातला प्रथमच अ, केलेला उपक्रम आहे. पण अ, कायम आमच्यासारखी म्हणजे बैलगाडी मालक, सर्वसामान्य बैलगाडी मालक, मोठे छोटे सर्व कायम स्मरणात ठेवतील असा पुरस्कार आहे. आ- संघटनेचं काम एकदम चांगलं आणि पारदर्शक चालू आहे आणि हे हे जे काम घेतलंय संघटनेनं ते अतिशय चांगलं आहे. म्हणजे कुणाच्या मनात नाही, आता बघा प्रत्येक जण जातोय लक्षाला भेटतोय येतोय, पण हे कुणाच्याच म्हणजे लक्षात आलेली अ, ही नाही. ही तर मोठा म्हणजे मोठ्या सन्मान देऊन लक्षाला हे समर्पित केलं जाते संघटनेत.
मित्रांनो, अतिशय सुंदर असा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा वळू अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव, जागतिक विजेता पहलवान पहलवान विलासदादा देशमुख यांच्याकडे. दादा, <clears throat> काय सांगाल आता, काय जाता आता अजून आव्हान कराल, क- कसं कसं नियोजन असणार आहे, पुन्हा एकदा सांगा सगळं.
अ, मोठा लक्षाचा आपण महाराष्ट्रा महाराष्ट्र जीवन गौरव पुरस्कार देऊन, बैलगाडी क्षेत्रातला महाराष्ट्र जीवन गौरव पुरस्कार देऊन त्याचा सन्मान करणार आहोत. तर हा सन्मान सोहळा येत्या तीन तारखेला दुपारी एक वाजता वाटेगाव या ठिकाणी होणार आहे. तर मी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक, चालक, बैलगाडी प्रेमींना, त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रातील सर्व घटकांना मी आव्हान करतो की आपण मोठ्या संख्येने तिथे उपस्थित रा रा- राहायचे आणि त्या सत्कार सोहळ्याचा आपण साक्षीदार व्हायचे. हा सत्कार सोहळा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि मुंबईच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे. तरी आपण सर्वांनी या एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.